इथे माझ्या मागं तुम्हाला गोपुरम दिसते. गुरु गोपुरम आपल्या भारतातल्या सगळ्यात उंच आहे, जे की कुतुब मिनारपेक्षा पण खूप मोठं उंच आहे आणि याची हाईट येते दोनशे एकोणपन्नास फूट, जे की बघू शकता तुम्ही दोनशे एकोणपन्नास फूट. संपूर्ण भारत यात्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आपले टेंट आहे, आपली सायकल. आणि आजचा दिवस असा गेला की मला कॅमेरा ओपन करायची आठवण राहिली नाही. कारण विषय काय झाला, मी इथं टेंट लावलो होतो माझा, मस्तपैकी इथं बसलो होतो आणि समोरचा नजारा बघा तुम्ही, मस्त अथांग समुद्र. आणि माझं टेंट इथं लागलं होतं, मस्तपैकी इथं टेंट लावून आणि समोरचा जो नजारा आहे, फील आहे, तो एन्जॉय करत होतो. तिकडे बघू शकता दोन सायकलिस्ट आले आपल्या इकडे, ते बघा मेल फिमेल आहेत ते दोन्ही जण. जाऊ द्या. तर चला मित्रांनो, आपली सायकल घेऊन आता जाऊया आपण समोर. आता कमी जास्त एक अर्धा ते एक तास झाला, आपलं सगळं सामान आवरायला लागले. आणि चला आता समोर जाऊया. आपला हा हायवे वाट पाहू राहिला, तर चला जाऊ मस्तपैकी एन्जॉय. लाईफ जगतोय दत्त्या, तू लाईफ जगतोय माहिती आहे का खरी तर. चला निघतो इथून आता.
So good to meet you.
Maharashtra संपूर्ण भारत यात्रा करतो. हा, thank you.
Oh, all the best. एक फोटो लेते हैं.
ठीक आहे.
पास.
तर मित्रांनो, आपल्याला ते दोन सायकलिस्ट भेटले होते, ते की दिल्ली गुडगावहून ते समोर चालले, ते बघू शकता. ते आपल्यासोबत थांबले, आपल्यासोबत फोटो पण काढला त्यांनी, Instagramवरती पो पोस्ट केला आहे, मी ते बघू शकता तुम्ही पण. आणि खरंच एक मस्त वाटलं त्यांच्यासोबत भेटून. ते म्हणले की आम्ही एवढ्या दुरून सायकल घेऊन सायकल आपल्या इकडे ट्रान्सफर करून ही इथून आम्ही सायकलिंग करत आहोत आणि इथले रोड खूप चांगले आहे. आणि तुम्ही मागचे गेले पाच सहा महिने झाले फिरून आले, खरंच ग्रेट आहे म्हणतात तुम्ही. तर त्यांची सायकल आपण महागड्यात, आपल्यासारख्या स्वस्त सायकल नाही. आपण आता नाश्ता करू थोडा वेळ, कारण की एक आपण पंधरा ते वीस किलोमीटर पुढे आलो काहीतरी. तिथं आता नाश्ता करू थोडा, बघू नाश्त्याला काय आहे तर, आणि मग नंतर समोर जाऊया. चलो नाश्ता बघू काय आहे तर. एक भाई मिले जो कि बोल रहे हैं मुझे यूट्यूब में आना है. तो भाई आपका नाम क्या है? ठीक है, उनको गाड़ी को जाने दो, एक साइड में ले लो गाड़ी को. क्या बोले? शुभमन्य. ओके नाइस ब्रो. कौन सी कक्षा में हो तुम?
दसवीं.
दसवीं में? अबे दसवीं में मैं तो तुम्हारे से डबल में था बे, तू इतना छोटा दसवीं में। <laughs> बहुत बढ़िया.
आज ही डालोगे ना?
हाँ फिर आज ही, मतलब कल सुबह दस बजे आएगा ये वीडियो, ज़रूर देखिएगा, ठीक है. हाय कर दो भाई लोग सबके साथ. चलो मिलते हैं. तर चला मित्रांनो जाऊया. ते त्यांची खुशी की त्यांना आपल्या चॅनलमध्ये यायचं होतं, तर म्हणलं काही विषय नाही, येऊ द्या. आणि ते पहा ते तिथं थांबले, त्यांना पलटून शाळेत जायचं ते माझ्यासाठी इकडे आले होते. त्याच्या गावात. बरोबर बरोबर ठीक आहे मित्रांनो, चला एक खुशी वाटली त्याला चॅनलमध्ये यासाठी, त्याला आपण नक्की घेऊ आपल्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघू शकता कसा आपला रस्ता लागला हे बघ, एकदम चढ आणि समोर घाट आहे. मित्रांनो खरं सांगतो तरी आपलं आयुष्य एक नंबर मजेत जगतो आपण, कारण की जे असे रस्ते आणि जसे असे रस्ते आणि सगळे असं वातावरण हे आपल्याला पाहायला भेटवले ते की आपल्या सायकलवरती, आणि आणखी तरी काय खुशीची गोष्ट आपल्यासाठी. बघा असे रस्ते आपण असे मस्त एन्जॉय करू आलो.
तर चला ओके, पण या रस्त्याने चाललो. रस्ता पुरा पुरा सुनसान रस्ता आहे. समोर काय माहीत काही भेटीन की नाही भेटीन. तर ते समोर एक हॉटेल आहे, तिच्यावरून काहीतरी बिस्किट आणि काहीतरी थंड घेऊन घेतो. म्हणजे कसं रस्त्याने जर चालताना आपल्याला जर लागलं तर काही ठीक आहे, नाही लागलं तरी पण. हे बघू शकता समोर सगळा जंगली भाग आहे, आपला सायकल आणि इथून सगळा पुरा हायवे आहे. हे बघू शकता असा हिल एरिया आहे थोडाफार, तर थोडाफार एरिया हिल आहे, त्याच्यानं काही प्रॉब्लेम तर नाही आपल्याला. पण थोडी चढायला बाहेर चालली तरी जातो, काहीतरी थंड घेतो आणि नंतर जाऊया. समोरच हॉटेल आहे, तर दोन मिनटं जातो, काहीतरी आणतो थंड आपल्याला पियासाठी आणि मग काय रस्त्याने लागू. चला इथं मिल्क बिस्किट आपल्याला भेटले, मग त्याच्यामुळे हा माझा घेऊन घेतला. म्हणलं चला एक माझा घेतला तर ठीक आहे, म्हणलं मिल्क बिस्किट नसलं तरी काही विषय नाही. आणि चला जाऊया आपल्या सायकलपर्यंत आता. तर असं काहीतरी हायवे, ते आपली धन्नो तिकडे उभी आहे. तर एक अशी वेगळीच हे खुशी मजा. आणि काका विचारत होते कुठून आला, काय आला, कसा आला, सगळं काही सांगलं. आणि प्रत्येकाला एकच चिंता, तुझा बजेट, तुझ्या बजेट. अरे काय बजेट, मी बिना बजेटचा फिरतो, काय सांगू तुम्हाला आता. <laughs> चला चाललो होतो, एक काका भेटले आणि त्यांनी सांगितलं इथे एक शिवा टेम्पल आहे, ते पाहून जा, आपल्या भारतातलं सगळ्यात मोठं मंदिर आहे ते, अं, दोन नंबरवर ते मंदिर. आणि खरं मित्रांनो मला त्या मंदिरावर जायचं होतं, पण नेमकं म्हणजे तिथं जायसाठी माझं लक्ष राहिलं नाही. पण महादेवानं त्यांना, अं, त्या कोण्या माणसाच्या रूपात किंवा देवाच्या रूपात पाठवलं आणि आपल्याला सांगितलं की त्या मंदिरावर जा म्हणून, कारण की अशा जागेवर डबल डबल येणं होत नाही. तर इथून सहा किलोमीटर दूर आहे, सहा किलोमीटर म्हणजे काहीच नाही आपल्यासाठी. जाऊ आरामात त्या मंदिरावरती. चला आता युटर्न घ्यायला लागते, सहा किलोमीटर वापिस जायला लागतात आपल्याला. चला जाऊ. तर भावांनो आता आपण इथं पोहोचलो एक सहा किलोमीटर अंतर काढून आणि समोर बघू शकता मंदिर एवढं छान आहे ना, खूप जास्त. आणि जे सांगितलं होतं तेच की आपल्या भारतातलं, अं, सगळ्यात मोठं मंदिर आहे, जे की दोन नंबरवर येते. हे बघू शकता समोर, हे बघू. तर चला आता इथं कुठेतरी सायकल लावायसाठी जागा पाहावं लागेल. पार्किंगसाठी जागा आहे, तर इथं वर पार्किंग आहे, वर पार्किंग आणि इथं शिवजीची मूर्ती. तर चला जाऊया वर, तर वर जाऊन सायकल लावूया. तर खूप जाम आहे इथलं मग हे वातावरण, कारण की एवढं मोठं चढून आणि वर सायकल लावायची आहे. तर चला जाऊया वर मंदिरावर. आणि टेंट लावायचा मी इथं विचार केला की समोर बीच आहे तिथं. तर मित्रांनो आता आपण या मंदिरावरती आलो, जे की मंदिर आपल्याला त्या दादानी सांगितलं होतं, ते सायकल दिली तिथं पार्किंग लावून. ते म्हणले गार्ड काय टेन्शन नाही, मी इथंच आहे म्हणले, तू या आरामात दर्शन घेऊन. इथं बघू शकता महादेव. मित्रांनो महादेवाला आपल्याला कुटुंब जाऊन बोलायचं असलं ना, महादेव कुटुंब बोलवतात. कारण की मी इथून पाच किलोमीटर समोर गेलो आणि तिथं आपल्याला ते काका भेटले, त्यांनी सांगितले मग तू मंदिर पाहिलं का? म्हणलं मी नाही पाहिलं, पण महादेवानं तरी आपल्याला बोलवलं इथं. तर चला महादेवाचे दर्शन करू आता. आणि आपलं हे भारतामधलं सगळ्यात म्हणजे मोठं मंदिर आहे ते, की दोन नंबर हे मंदिर आहे ते. तर समोर हे बघू शकता, हे असं काही ते स्मारक आणि हे समोर मूर्ती. तर चला जाऊया आता दर्शनाला मंदिराच्या वरती. मुर्डेश्वर टेम्पल इथं आलो आहे सध्या आता, आणि ते मंदिर एक खाली आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, अं, आपली जे की मूर्ती <clears throat> महादेवाची मूर्ती आहे, त्याखाली म्युझियम आहे. ते म्युझियममध्ये तिथं जायसाठी वीस रुपये तिकीट आहे, आपल्याला तिथं जायला लागते. आणि जे मंदिर आहे ते मंदिर खाली आहे मित्रांनो, बघू शकता खालच्या साईडने मंदिर आहे. पण त्या मंदिरामध्ये जायसाठी तीन वाजेचा वेट करायला लागतं, कारण की साडेबारा वाजेला ते मंदिर बंद होते. आपल्याला यायला थोडं लेट झालं, आता एक वाजला आणि ते एक मंदिर आहे, ते मंदिर आता तीन वाजायला चालू होणार आहे. तर तीन वाजेपर्यंत आपल्याला इथं थांबावं लागेल आणि थांबल्यावरती मग हे करू. आणि मित्रांनो इथं थीम पार्कसारखं एक हेच बनलं आहे डायरेक्ट मोठं मोठं, आणि सगळं सगळं सांगायला आहे त्याच्यामध्ये. ते बघू शकता रथगीत सगळं सगळं जसं तसं. आणि अशी इकडून पायऱ्या वरी असं ते आपली सायकल तिकडं साईडला उभी करून दिलं आहे आणि असं काहीतरी हे इथं. तर चला मित्रांनो वर जाऊया आपण इथं आणि तिथे जाऊन तिकीट काढून बघू वर किती काय कसं काय पाहायसारखं आहे. तर तर चला जाऊया. वीस रुपयाचं एक तिकीट आहे, बघू शकता समोर वीस रुपये तिकीट आहे म्हणून लिहिलेलं आहे. तर चला इथं तिकीट काढू आणि विचारू पण की आतमध्ये व्हिडिओ काढणं अलाउड आहे की नाही आहे म्हणून, म्हणजे तुम्हाला पण सगळं आतमधलं पा याच्यामधलं सगळं म्युझियममधलं दाखवतो मी. तिकीट निघलं आणि आपल्या आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे. मी विचारलं त्यांना जसं कॅमेरा अलाउड आहे का, ते म्हणले अलाउड आहे कॅमेरा आणि आतमध्ये तुम्ही दाखवू शकता सगळं. तर बघू आपण जे काही एक आतमधलं असं तुम्हाला सगळं सगळं दाखवतो म्युझियममध्ये. मी पण इथं पहिल्यांदा चालू आहे.
मार्क मार्क मार्क.
तर चला जाऊया.
मित्रांनो, आपण या मंदिरामध्ये जे म्युझियम आहे त्याच्यामध्ये गेलो. त्याच्यामध्ये असं काहीतरी ते दर्शवलं आहे की त्याच्यामध्ये जे की न रावणाने महादेवाला प्रसन्न करून ते पिंड आणली होती. ते पिंड त्याला जसं की रावणाला ते पिंड आपल्या इथं जे की श्रीलंकाला आहे ते नेता न नाही आले पाहिजे, त्यासाठी देवानं खूप जास्त त्याच्यामध्ये संकटे निर्माण केले होते. आणि ते संकट कसे निर्माण केले होते ते सगळं सगळ्या इथे म्युझियममध्ये दाखवलं मित्रांनो. जसं की मी तुम्हाला सगळं सगळं व्हिडिओमध्ये दाखवलं पण ते, तर तशी काहीतरी गोष्ट होती. आणि त्याच्यामध्ये जे की आपले गणेशजी होते, गणेशजीने पण त्यांना खूप असे अडथळे आणले होते की आतमध्ये शिवलिंग आहे हे प्रॉपर इथपर्यंत पोहोचलं नाही पाहिजे श्रीलंकाला तिथं त्याच्यामुळे. आणि जर श्रीलंकाला ते जर शिवलिंग पोहोचलं असतं तर महादेवाला श्रीलंकामध्ये राहावं लागलं असतं. तर चला मित्रांनो, असं काहीतरी सांगितलं त्या मंदिरामध्ये. आणि आता समोर मंदिरात आहे, या मंदिरामधून आलो, हे बघू शकता समोर मंदिर. या मंदिरामधून बाहेर आलो आता, जे की हे आहे तिथनं बाहेर आलो. आता आपल्याला जायचं आहे खाली. खाली एक विश्रांती म्हणून विश्रांती हॉल आहे, तिथं विश्रांती करायसाठी तिथं बसू थोडा वेळ, कारण की आपले मोबाईल आणि हे सगळं सगळं चार्जिंग नाही आहे काही, त्याच्यामुळे जावं लागते. तर चला मित्रांनो, आता आपण इथं मंदिरातून आलो आणि इथं सायकल ठेवली. आता सायकल ठेवली, हे दादा म्हणले काही विषय नाही, तुम्ही इथं सायकल ठेवा म्हणून. धन्यवाद भैयाजी. ठीक है, आता हूँ जल्दी से नहा के आता हूँ, फिर मंदिर में अंदर दर्शन करने के लिए जाएंगे. ठीक आहे. तर चला मित्रांनो, समोर लॉकर आहे, तिथं बॅग ठेवायची आपली, जे की बाकी जे सामान आहे ते ते म्हणले बाकी सामान तू इथं ठेव, पण बाकी जे अर्जंटचं सामान आहे ते लॉकरमध्ये ठेव. आणि समोरच समुद्र आहे, जाऊन आंघोळ गिंघोळ करून ये. म्हणलं ठीक आहे, काही विषय नाही. तर तसं करतो आता आपलं समोर सामान लॉकरमध्ये ठेवतो आणि मग तिकडल्या साईडनं जातो, कारण की त्यांचं पण बरोबर आहे. ते म्हणले आमच्या झोनमध्ये जातो, लॉकरमध्ये ठेव, लॉकर सेफ आहे तुझ्यासाठी, म्हणजे आमच्यापेक्षा पण सेफ लॉकर आहे म्हणले. ठीक आहे म्हणलं, काही विषय नाही. तर चला, विषय असा केला, आता सगळं सगळं सामान घेतलं सोबत, म्हणलं जाऊ द्या काही विषय नाही. आपल्या पाकिटमध्ये घेतलं टाकून ते, आणि ते पाकिट आहे ते की वॉटरप्रूफ आहे, हे बघू शकता याच्यामध्ये केसमध्ये. आणि जे की पैसे होते, बाकी तर काही जास्त काही सामान नाही आपल्याजवळ, जे होतं सगळं सगळं याच्यामध्ये टाकून दिलं, नेपाली पैसे आणि शंभर दोनशे रुपये कॅश आहे, त्याचं कायच करता. तर चला जाऊया आता मस्तपैकी आणि येऊया आंघोळ करून फ्रेशपैकी. फक्त आणि फक्त यानं मला दगा नाही दिली पाहिजे. यानं जर दगा दिली ना, अख्ख्या मोबाईलची समुद्राच्या पाण्यावर वाट लागून जाईल आणि मोबाईल एका दिवसात बंद पडून जाईल जर यानं साथ जर सोडली तर. तर मला असं वाटते की साथ तर नाही सोडणार, बाकी महादेव जे पाहतील ते. चला जाऊया.
तर चला आपण समोर जाऊ तिकडल्या ठिकाणी आणि मस्तपैकी आंघोळ मस्त मजा करू तिकडे. ओके. आणि जर अशा याच्यामध्ये मजा नाही केली, एन्जॉय नाही केला तर केलं काय? फक्त गोप्रो नको डुबू देऊ त्या, नाही तर गोप्रोनं हे सगळं आलू बटाटे केळं वांगे सगळे निघून जातील. एक नंबर. ते म्हणले पहिलेच की दत्ता भाऊ जसं दादा तुमचं इथं काही ठेवू नका, बाकी तुम्हाला जे न्यायचं आहे सगळं सोबत न्या. म्हणलं काही विषय नाही, सगळे सगळे सोबतच नेतो. ते बघा ते चालले तिकडे. एक नंबर. आणि पाणी खूप जास्त आहे, जबरदस्त. हे असा एन्जॉय करतात मस्त लोक, एक नंबर मजा, आयुष्याची असली मजा घेऊन राहिले लोक खरंच. तर चला जाऊया आपण पण. मित्रांनो आता इथं पॉवर बँक चार्जिंग लावलो की भैयान तिथं लावलं. ब्लॉग बना रहा भाई, कोई दिक्कत नाही ना? ठीक आहे. तर मित्रांनो आता इथं पॉवर बँक चार्जिंग लावलं, आपली सायकल तिथे समोर उभे करून. म्हणलं काही टेन्शन नाही, तुम्ही या दर्शन करून, दर्शन करायला एक अर्धा ते एक तास लागते, आरामात जातो. आता दर्शन करून येतो पहिले. सगळं सगळं सामान तर ओके आहे, काही टेन्शन नाही आता. तर चला जाऊया. तर मित्रांनो हे बघू शकता मंदिराचं गेट जिथून आपण एंट्री करतो आणि समोर हे स्मारक जे की आपल्या भारतामधलं सगळ्यात मोठं स्मारक आहे, हे बघू शकता. आणि याच्या टॉपवर पण जाता येते, जे की लिफ्टनं वीस रुपये देऊन आपण याच्या टॉपवर पण जाऊ शकतो. तिकडे आपलं जे की शिवाय मंदिर, तिथं आपल्याला जायचं आता. तर चला आतमध्ये दर्शन गिर्शन बारी चालू आहे, तर जाऊ आपण दर्शन करून येऊया आता फटाफट. तर तुम्हाला आता आपण दाखवतो आतमध्ये कसं काय मंदिर आहे. जर अलाउड असला कॅमेरा तर नक्कीच दाखवतो. स्मारक जे की इथं असं आहे, त्याला काहीतरी वेगळंच नाव आहे पण ते नाव मला माहीत नाही म्हणून. आणि चला आता चप्पल स्टँड आहे, इथं चप्पल काढायला लागते, काय माहिती का जोडची किती घेतात. तर पाहू चप्पल काढू आणि मंदिरामध्ये आतमध्ये दर्शन करायला जाऊ. दर्शनाला किती वेळ झाला लागला तरी पण दर्शन करून येऊ. वर जायसाठी इथे तिकीट घ्यावं लागते, ते बघू शकता वीस रुपये. आणि याच्या वरती जाऊन तुम्ही जो नजारा आहे इथला आजूबाजूला सगळा सगळा पाहू शकता. तर सध्या तर नाही, आपण मंदिरातून दर्शन करून येऊ आणि नंतर जाऊया वरती. तर काही नाही, वीस रुपये तिकीट आहे. वीस रुपये तिकीट देऊन तुम्ही वर जावा. आणि याची हाईट हे म्हणजे आपल्या भारतात सगळ्यात उंच आहे हे जागा. तर मित्रांनो, आतमध्ये लिंग आहे, त्याचे आपले दर्शन झाले. आणि मित्रांनो, आतमध्ये कॅमेरा हा अलाउड नव्हता म्हणून मी आतमध्ये व्हिडिओ नाही काढू शकलो. आणि बघू शकता इथपासून वर आहे ना, कॅमेरा लेणं अलाउड नाही आहे. तिथपासून वर सगळं सगळं बंदी आहे आणि आतमध्ये तुम्ही व्हिडिओ नाही काढू शकत कुठल्याही प्रकारे, ना फोटो काढू शकत. तर चालते, काही विषय नाही. आपले जे म्हणजे स्ट्रिक्ट नियम आहे ते आपणच फॉलो करायला पाहिजे मला तसं वाटते. आणि आपण सध्या आता गोपुरमवर चाललो, जिथे हे गोपुरम आपल्या भारतातलं सगळ्यात उंच आहे आणि हे कुतुब मिनारपेक्षा पण खूप उंच आहे. तर चला जाऊया आता याच्यावरती. याची हाईट आहे दोनशे एकोणपन्नास फूट. तर चला वर जाऊ आता. वर जायचं आहे लिफ्टच्या सहाय्याने, जे की वीस रुपये तिकीट आहे इथं जायसाठी. आता चला पहिले तिकीट काढू आणि नंतर या वर जाऊया. तर मित्रांनो, आता गोपुरमला जायसाठी हे बघू शकता केवढी मोठी लंबी लाईन लागेल आणि ते लिफ्टच्या समोर बघा किती जण आहे आणि हे सगळे सगळे वर जाण्यासाठी इथं थांबले आहेत. पण मेन विषय असा झाला की इथं गर्दी आहे, त्याच्यामुळे थोडा टाईम लागू राहिला. तर चला काही विषय नाही, एक अर्धा तास लागेल, पण आपण वर जाऊया आणि वरून नजारा बघू, जे की थोडं सूर्य मावळताना जो नजारा दिसेल तो एक नंबर दिसणार आहे. तर चला जाऊया आता, थांबू थोडा वेळ. तर मित्रांनो, हे बघू शकता इथं वीस रुपये तिकीट काढला आता आपण चला आता वर वर जायला एक प पंधरा ते वीस मिनटं लागते आरामात, कारण की जेवढी गर्दी आहे त्या हिशोबाने. तर एक पाच ते दहा मिनटं लागले आपल्याला वर यायला. आणि इथून पण वर शेळ्यात जायसाठी आणि तिथून मला वाटते तो की नजारा दिसेल. तर चला वर जाऊ आता. मी तुम्हाला फक्त एक इकडला नजारा दाखवतो की आपल्या महादेवाच्या मूर्तीच्या बस समोरचाच आहे. हे बघू शकता समोर महादेवाची मूर्ती, त्या साईडनं सगळं सगळं समुद्र. तर मित्रांनो, असं काहीतरी नजारा आहे. आता आपण गोपुरमच्या वर थांबलो होतो आणि आता आपण चाललो खाली सध्या, जे की हे बघू शकता हे लिफ्टची वाट पाहता तुम्ही, जोपर्यंत ही लिफ्ट येत नाही तोपर्यंत. ही आली की ही आली, ही आली, ही अठरा फ्लोअरवर गेली वर, जे की त्या फ्लोअरवर खूप जास्त गर्दी आहे. आता येऊ द्या, जोपर्यंत लिफ्ट येत नाही तोपर्यंत इथंच वाट पाहू आणि लिफ्टनं जाऊ खाली. खरंच पण एक नंबर नजारा दिसते, जो की या सिटीचा आहे तो समोरचा बी. तुम्ही पण एक वेळ पाहून घ्या, तुम्हाला पण दाखवतो. हे बघा समोर. आणि आता आपण भारताच्या सगळ्यात वरच्या कोपऱ्यात. तर मित्रांनो, आता आपण गोपुरमवरून खाली आलो. हे बघू शकता गोपुरम आपल्या समोर आहे, तिथून खाली आलो. आणि हे मंदिर जे की मंदिरात आपले जे रावणजी होते, रावणजीनं जे हे आणलं होतं, जे की लिंग आणलं होतं महादेवाला प्रसन्न करून, ते की वरदान दिलं. तर मित्रांनो, आपली सायकल जिथं लावली होती त्यांच्या एक नंबर त्यांनी सायकल ठेवली, काही टेन्शन नाही. आणि समोर या बीचवर टेंट लावायचा विचार केला होता, पण टेंट थोडं बीचवर पोलीसवाले चक्रात आहे, त्याच्यानं म्हणलं जाऊ दे, काही विषय नाही, ते नाही हो नाही हो करल्यापेक्षा त्या भाऊजून परमिशन काढली, ते म्हणले आपल्या हॉटेलमध्ये टेंट लाव बिंदासपैकी, काहीच टेन्शन नाही. आणि हे बघा समोर किती मस्त दिसायला लागले, एक नंबर नजारे. चला आता तिथं टेंट लावतो. तर मित्रांनो, आता खूप सायंकाळ झाली आणि मेन विषय असा झाला की इथं परमिशन थांबली भेटली नाही आपल्याला पुढे थांबायला, कारण की पोलीसवाले नाही म्हणत होते. मग हे हॉटेलवाले दादा होते, म्हणले की काही विषय नाही, थोडी टेंट लाव. तर चला आता इथं टेंट लावतो. एक पाच ते दहा मिनटं त्याची हॉटेल आवरेपर्यंत सकाळी पाच वाजेला येतील, ते पाच वाजेला उठायला लागेल. तर चला लवकरात लवकर टेंट लावून घेतो आता.